सरकारला पाठबळ देणारी भाजपमध्ये तेवढी यंत्रणा आहे का? मग लोकसभेला अपयश का मिळालं? शिंदे गटामध्ये एवढी ताकद आहे का जे दोन नंबरच्या पदावरून त्या ठिकाणी एक नंबरला अगोदर गेले होते, नंतर एक नंबरच्या पदावरून थेट दोन नंबरला आले. पूर्वी तर पाच सात आठ दहा नंबरला होते, आता तरी दोन नंबरवर बसले. त्या शिंदे साहेबांवर इतका विश्वास कुणी ठेवला? असा चमत्कार कसा काय महाराष्ट्रामध्ये घडला? कारण ज्यांनी सत्तांतरांचं फार मोठं महाराष्ट्रामध्ये राजकीय कांड केलं होतं त्यांनाच लोक म्हणजे सगळं वाईट लोक सहन करतील, यांच्या पाठीशी राहतील असं जर कुणाला वाटत असेल, लोकांच्या मनात वेगळं होतं. कॉन्फिडन्स कुठून येतो हा सगळा? हा ज्यावेळेस अजितदादांकडे पाहिलं जातं, ज्यांची लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक जागा कशी बशी आली, बाकीचं सगळं सुपडा साफ होता, त्या दादांना इतकं यश कसं काय मिळालं? थोडी चाचपणी झाली, तुमच्या लक्षात येईल हे सगळं क्रेडिट भाजपकडे जातं. भाजपकडे जात नाही तर भाजपच्या विचारधारेकडे जातं, भाजपच्या विचारधारेकडे जात नाही. मी ज्या चार प्रमुख संस्था, नेते, लोक किंवा घटना यांची नावं घेईल, यांच्या बाजूनं जातं. त्याचं कारण असं आहे, ही लोक ताकदीनं या लोकांच्या पाठीशी होती. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजपने जे यश मिळवलेलं आहे, शिंदे गटाने जे यश मिळवलेलं आहे किंवा अजित पवार गटाने जे यश मिळवलं, या सगळ्यांच्या पाठीशी अर्थात भाजपमुळे या दोन पक्षांना फक्त चार प्रमुख गोष्टींमुळे प्रचंड मोठा फायदा झालेला आहे, ज्यांच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे की नाही. मात्र या सगळ्यांकडं फडणवीसांच्या यशामध्ये किंवा अजित पवारांच्या, एकनाथ शिंदेच्या यशामध्ये या चार मोठ्या संस्थांचा किंवा या लोकांचा फार मोठा फायदा आहे, सपोर्ट आहे, ज्यांच्यामुळं कदाचित विधानसभेची निवडणूक एक धर्माच्या नावावर, धर्मांध विषयाच्या नावावर भाजपला आणि या सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांना ताकदीनं जिंकता आली. ही अशी ताकद कदाचित महाविकास आघाडी किंवा विरोधकांकडे अजिबात नाही. तसाही विरोधकांचा त्यांच्या सहयोगी विचारधारेच्या लोकांवर विश्वास नसल्यामुळं विरोधकांचा महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. दुसऱ्या बाजूला मात्र आधुनिक मनुस्मृती जी ईव्हीएम मशीन आहे त्या मशीनच्या जोरावर आणि या चार प्रमुख लोकांच्या सहकार्यातून फडणवीस साहेबांना किंवा एकनाथ शिंदे साहेबांना, अजितदादांना सोन्याचे दिवस आले, चांगले दिवस आले किंवा त्यांना सत्तेची परत एकदा त्या ठिकाणी खुर्ची मिळाली. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मला चर्चा करायची. मी संतोष शिंदे, सर्वांचं या सामाजिक विचारपीठामध्ये हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ह्या चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्ही आम्ही आपण कनेक्ट राहू. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी शपथ घेतली. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हा तब्बल पाच वर्षापूर्वी ज्या दिवशी नारा दिला त्याच दिवशी फडणवीस साहेबांनी शपथ घेतली. हा महाराष्ट्रामध्ये खरं तर झालेला एक चमत्कार आहे. मग एकशे बत्तीस जागेचं भाजपला मिळालेलं यश, अजित पवारांना मिळालेलं यश किंवा एकनाथ शिंदे साहेबांना मिळालेलं यश त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त आहे अशी ते स्वतःही चर्चा करतात. महाराष्ट्रात तर त्याच्यापेक्षा वेगळी कुजबूज आहे. ज्या लोकांनी मतदान केलेलं नाही त्यांचं सुद्धा मतदान या लोकांना झालंय. जी लोक जिवंत नाहीत त्यांचं सुद्धा मतदान सत्ताधारी पक्षाला झालंय. ज्या लोकांचं त्यांना मतदान करायला वेळ मिळाला नाही त्यांचं सुद्धा मतदान झालंय. हा चमत्कार घडला कसा? तुम्हाला आठवत असेल देवेंद्र फडणवीसांचं एक वाक्य आहे की देशभरातून सत्तर ऐंशी हजार लोक, नव्वद हजार लोक महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी आले म्हणून सांगितलं. तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, बाहेरच्या राज्यातली बोलीभाषा बोलणारी कोण लोक महाराष्ट्रामध्ये फिरत होती? प्रचारात ती कधी दिसली का? तर ती विखुरली कशा पद्धतीनं होती? कारण संतोष शिंदे ज्यावेळेस मतदान करायला त्या मतदान केंद्रावर गेला तर संतोष शिंदेचं मतदान करायच्या अगोदर भलत्यानीच मतदान केलं होतं. तिथल्या लोकांना विचारलं, असं कसं काय झालं, माझा आक्षेप आहे. ते म्हणाले तुमच्यासारखाच दिसणारा माणूस तो तसाच दिसत होता आणि त्यांनी मतदान केलं. कदाचित तुम्हाला मी सांगतोय हे लक्षात येत नसेल, मी त्या दिवशीही वीस तारखेला ऑब्जेक्शन घेतलं होतं, पण मला सांगायचं हे प्रत्येक ठिकाणी डमी आणि बोगस लोक उभे करून सुद्धा मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळं यश कशामध्ये असतं, फक्त ईव्हीएम मशीन मध्येच नाही तर ईव्हीएम मशीनच्या समोर जी माणसं उभी केलेली आहेत, यादीमध्ये जी माणसं जिवंत आहेत का मेलेली आहेत हे सुद्धा पाहण्याचा प्रयत्न झालेला नाही. मी हा व्हिडिओ ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सगळी लोक पाहतील याच्यातल्या किती टक्के त्यांना खरं वाटतंय याचं ज्यावेळेस तुम्ही कमेंटमध्ये चर्चा कराल त्यावेळेस लक्षात येईल महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती मी जे बोलतोय ते त्यांना पटत असेल आणि म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा व्हिडिओ बघितला जाईल अशी मी अपेक्षा करतो. मी लोकांच्या मनातलं चर्चा करतोय. सरकारला पाठबळ देणारी भाजपमध्ये तेवढी यंत्रणा आहे का? मग लोकसभेला अपयश का मिळालं? शिंदे गटामध्ये एवढी ताकद आहे का जे दोन नंबरच्या पदावरून त्या ठिकाणी एक नंबरला अगोदर गेले होते, नंतर एक नंबरच्या पदावरून थेट दोन नंबरला आले. पूर्वी तर पाच सात आठ दहा नंबरला होते, आता तरी दोन नंबरवर बसले. त्या शिंदे साहेबांवर इतका विश्वास कुणी ठेवला? असा चमत्कार कसा काय महाराष्ट्रामध्ये घडला? कारण ज्यांनी सत्तांतरांचं फार मोठं महाराष्ट्रामध्ये राजकीय कांड केलं होतं त्यांनाच लोक म्हणजे सगळं वाईट लोक सहन करतील, यांच्या पाठीशी राहतील असं जर कुणाला वाटत असेल, लोकांच्या मनात वेगळं होतं. कॉन्फिडन्स कुठून येतो हा सगळा? हा ज्यावेळेस अजितदादांकडे पाहिलं जातं, ज्यांची लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक जागा कशी बशी आली, बाकीचं सगळं सुपडा साफ होता, त्या दादांना इतकं यश कसं काय मिळालं? थोडी चाचपणी झाली, तुमच्या लक्षात येईल हे सगळं क्रेडिट भाजपकडे जातं. भाजपकडे जात नाही तर भाजपच्या विचारधारेकडे जातं, भाजपच्या विचारधारेकडे जात नाही. मी ज्या चार प्रमुख संस्था, नेते, लोक किंवा घटना यांची नावं घेईल, यांच्या बाजूनं जातं. त्याचं कारण असं आहे, ही लोक ताकदीनं या लोकांच्या पाठीशी होती. ही लोक कशी यांच्या पाठीशी होती याची चार प्रमुख कारणं सांगेल. भाजपच्या पाठीशी खंबीरपणे जसं लोकसभेलाच भाजपवाले ज्या पद्धतीनं ताकदीनं लढले, त्यावेळेस आर एस एसनी संपूर्ण महाराष्ट्रातलं, देशभरातलं नियोजन हातात घेतलं होतं. भाजपने सगळी निवडणूक यंत्रणा आर एस एसच्या हातात दिली होती, नाकारता येणार नाही. बऱ्याच लोकांशी प्रत्येकाचा संवाद असतो, माझा सुद्धा आहे. त्याच पद्धतीनं विधानसभेला मात्र चमत्कार घडला. परत सत्तेमध्ये बसू शकत नाहीत किंवा हीच माहितीची, हीच फडणवीस पवारांची किंवा शिंदेची खुर्ची धोक्यात होती असं त्यांच्या पक्षाचा अंतर्गत एक्झिट पोल सांगत होता, हे विसरून चालणार नाही. माझ्या मते त्याला सर्वे असं म्हणतात. तो सर्वे असा होता की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सर्वे होता, सगळ्या पक्षांनी अंतर्गत सर्वे केला होता. त्यावेळेस ह्या चार संस्था ज्यांचं नेटवर्क महाराष्ट्रातच नाही तर देशभर आहे, या चार संस्थेचं नेटवर्क हजारो लाखो करोडो लोकांमध्ये इतकं मुरलेलं आहे, ज्यांच्यामुळं ही निवडणूक शक्य झाली असावी असा माझा अंदाज आहे. तुम्हाला आठवत असेल नसेल, या महाराष्ट्रामध्ये दररोज शिबिरं घेणारे, दररोज लोकांना गोळा करणारे, मग ते उद्यान असतील अर्थात गार्डन्स, शाळा असतील, महाविद्यालय असतील, कुठेही असतील, ही लोक प्रत्येकांपर्यंत पोहोचलेली आहेत, प्रत्येकाच्या कनेक्शन मध्ये आणि कनेक्ट मध्ये आहेत. ती चार संस्था मला आपल्या समोर आणायच्यात. ती पहिली संस्था आहे पतंजली. रामदेव बाबाचं नेटवर्क या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रचंड कनेक्टेड आहे. रामदेव बाबांची जेवढी पतंजलीमध्ये योगा करणारी जेवढी काही मंडळी आहे, ही सगळी आरएसएस ची पूर्ण वेळ कार्यकर्ते आहेत. पूर्ण वेळ आरएसएस चे फंटर म्हणून किंवा त्यांच्या विचारधारेने किंवा त्यांच्या विचारांना सोबत घेऊन पतंजली काम करते. भयानक नेटवर्क आहे. योगाच्या माध्यमातून मी या लोकांच्या संपर्कात किंवा कनेक्शन मध्ये असतो. मला या लोकांचे सगळे मेसेज किंवा सगळ्या गोष्टी हे मी स्वतः पाहिल्यात, वाचल्यात. हे मी माझं उदाहरण तुम्हाला याच्यासाठी देतोय. प्रत्येक गोष्टीला आज पुराव्याची गरज असते. तुम्हाला मी इतके मेसेज दाखवल की हिंदू हिंदू म्हणून किंवा शंभर टक्के मतदान करायचं म्हणून किंवा आता आपल्याला सशक्त भारत बनवायचा आहे, जे जे मोदी साहेबांचे शब्द असतात, जे जे फडणवीस साहेबांचे किंवा शहा साहेबांचे शब्द असतात, तसेच मेसेज तयार केले जातात, केले जायचे निवडणुकांच्या अगोदर आणि इतके व्हायरल केले जायचे. पतंजलीची पूर्ण यंत्रणा ही आरएसएस सारखी किंवा भाजप सारखीच कार्यरत होती, पण ती ओपन नव्हती. तर ती जी सुप्त आणि गुप्त यंत्रणा आहे ती सगळी रामदेव बाबांची होती, अर्थात पतंजलीची होती. त्याच्यामुळं भाजपला, फडणवीसांना किंवा त्यांच्या टीमला यश मिळालं. हे चांगलं आहे की वाईट हे मी बोलणार नाही, त्यांचं क्रेडिट आहे, त्यांनी ते नेटवर्क हेरलं आणि त्या नेटवर्कला कामाला लावलं. हे भाजपचं आणि त्यांच्या सहयोगी सगळ्या लोकांचं यश आहे, त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं अभिनंदन कमी आहे. त्यांना लोक ओळखता येतात. दुसरी सगळ्यात मोठी नेटवर्क जर कंपनी म्हणूया किंवा ते नेटवर्क सिस्टीम म्हणूया, ती म्हणजे या महाराष्ट्रामध्ये त्यांचं सुद्धा आणि देशभर प्रचंड मोठं जाळ आहे. खरं तर या लोकांमुळं आज सगळे नेते भक्त करून टाकलेत आणि सगळे भक्त चांगल्या टॉपच्या सगळ्या अधिकारी प्रशासनामध्ये I S, I P S सगळ्या सिस्टीम मध्ये यांची लोक इतकी परफेक्ट बसवलेली आहेत, तुम्हाला कल्पना नाही येणार. ते म्हणजे श्री श्री रविशंकर यांचं आर्ट ऑफ लिव्हिंग सुद्धा.
मी जसं पतंजलीचं उदाहरण दिलं तसंच आर्ट ऑफ लिव्हिंगचं दोन नंबरला याच्यासाठी देतोय, ते दोघांचं कनेक्शन सांगतो. आज महाराष्ट्रामध्ये कुठलंही शहर घ्या, देशभरातली सुद्धा आहेतच, पण महाराष्ट्राची चर्चा करू आपण, महाराष्ट्र विधानसभेबद्दल बोलतोय. मी पुण्याचं उदाहरण देतो. तुम्ही कुठल्याही एखाद्या गार्डनमध्ये जा, कुठल्याही हास्य क्लबमध्ये जा, कुठल्याही एखाद्या सभागृहामध्ये जा, महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जा, जिथं जिथं माणसांची गर्दी होते, मग ते शाळा कॉलेज, जिथं जिथं योगाशी संबंधित लोक जोडली जातात किंवा हास्ययोग म्हणून ज्येष्ठ नागरिक संघ असतील, जेवढी नेटवर्क आहेत या लोकांनी जोडलेली कनेक्शन यांची जी आहेत ती ती सगळी मंडळी यांनी बऱ्यापैकी कॅप्चर केलेली आहेत. आता ही मंडळी कोण आहेत, याच्यामध्ये कोण प्रमुख सहभाग घेतं ह्या दोघांमध्ये, जे तिसरी मी जी संस्था सांगणार आहे ती म्हणजे R S S. R S S भाजपची फार बॅकबोन, त्यांचं पाठीचा कणा, त्यांचा मेंदू म्हणून ओळखलं जातं. हेगडेवाळ किंवा गोळवलकरांच्या नावावर मतं मागितली जात नाहीत आणि मतं मागितली तरी मिळणार नाहीत हे त्यांनाही माहिती आहे. म्हणून ते आपल्या शिवाजी महाराजांचं किंवा फुले शाहू आंबेडकरांचं त्यांना छातीवर दगड ठेवून नाव घ्यावं लागतं. पण तसं नाही बांधवांनो. मी आर एस एसचं नाव याच्यासाठी घेतलं, आर एस एसचं या दोन संस्थांशी आणि इतर संस्थांशी इतकं भयानक नेटवर्क आहे आणि इतकं कनेक्शन आहे, त्याचं उदाहरण आणि रेफरन्स याच्यासाठी देतो. आर एस एस मध्ये अर्थ या क्षेत्रामध्ये काम करणारे जेवढ्या बँक आहेत, पतसंस्था आहेत किंवा बँकिंग क्षेत्रात जे जे लोक काम करतात किंवा इतर खात्यामध्ये आणि इतर क्षेत्रामध्ये जेवढी माणसं काम करतात ती सगळी माणसं रिटायर झाल्यानंतर, म्हणजे देशाच्या सुप्रीम कोर्टाचा जज जरी रिटायर झाला आणि तो जर संघाशी कनेक्टेड असेल, तो रिटायर झाल्याच्या दुसऱ्या दिवशी थेट संघाच्या शाखेत येतो आणि तिथं पडेल तो काम करतो. तो असं अजिबात म्हणत नाही की मी जज होतो आता इथं काम करू, नाही, तो इथून परत शून्यापासून संघाचा सेवक म्हणून काम करतो. आता ही जी मंडळी आहे ही ज्येष्ठ म्हणून या सगळ्या लोकांमध्ये कनेक्शन मध्ये आहेत. यांचं एक फार मोठं नेटवर्क आहे. हे काही या पतंजलीमध्ये, आर्ट ऑफ लिव्हिंग मध्ये किंवा आर एस एस मध्ये अविवाहित राहून, घरदार सोडून, घरापासून लांब राहून, म्हणजे दुसरे मोदीच, पूर्ण वेळ हे त्या विचारांशी काम करतात. काल तुम्ही मोदींचं वाक्य ऐकलं असेल की पंधरा वीस वर्ष ते फार वाईट एका त्यांच्या तारुण्याच्या काळात ते एकटे जीवन जगत होते, पण ते एकटे नव्हते, तर ते संघाचे प्रचारक म्हणून काम करत होते. कनेक्शन तुमच्या लक्षात आलं का? मला तुम्हाला हे सांगायचंय.
आता हे सगळं जरी खरं असलं तरी ही तिन्ही लोक एकत्रच आहेत. ह्या तिन्ही लोकांनी एकत्र मिळून इतकं काम केलं महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला कल्पना नसेल. काल जिथं आता ईव्हीएम मशीन नकोय, बॅलेट पेपर हवाय असं माळशिरस तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू आहे, त्या गावात सुद्धा एक मुलगा म्हणाला, या गावातली आमची जी टीम आहे आर एस एस ची आमची शाखा आहे, आम्ही इथं प्रचंड काम केलं आणि आमचं मतदान आम्ही भाजपच्याच उमेदवाराला त्या ठिकाणी दिलेलं आहे, जाणकारांना अजिबात नाही. तो ज्यावेळेस बोलला त्यावेळेस महाराष्ट्रातल्या लोकांचे खाडकन डोके जागेवर आले आणि डोळे सुद्धा उघडले, मेंदू सुद्धा जागृत झाला. मला ते सांगायचंय, यांनी नेटवर्क इतकं ग्राम पातळीपर्यंत मजबूत केलंय आणि पॅक केलंय, त्याचा फायदा अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा झाला, फडणवीसांना ऑब्व्हियसली होणारच आहे. आणि ब्राह्मण समाजाचे फार मोठे नेते आहेत जे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून बसले, आर एस एस त्यांचीच आहे. इतर मी ज्या ह्या तीन संस्था सांगितल्यात त्यांच्याच आहेत आणि याच लोकांनी यांचं पूर्ण वेळ काम केलंय. आता याच्यातल्या पतंजली आणि आर्ट ऑफ लिव्हिंग ह्या योगाशी संबंधित आहेत. आर एस एस हे एक त्यांचं संघटन म्हणून सगळ्या क्षेत्रांमध्ये त्या ठिकाणी प्रचंड पॅक आहे. चौथं महत्वाचं संघटन ज्याच्यामुळे तुमचा मेंदू परत एकदा जागा होईल, त्याचं नाव आहे, आणि तुम्हाला ते माहित सुद्धा असतील, त्यांचं कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचंड स्ट्रॉंग नेतृत्व आहे आणि नेटवर्क सुद्धा आहे. ते म्हणजे सगळे श्री सदस्य, ज्यांचा प्रमुख रेवदंड्यामध्ये बसून, अर्थात कोकणामध्ये अलिबागच्या शेजारी रेवदंडा नावाचं गाव आहे, तिथून पूर्वी अप्पासाहेब धर्माधिकारी म्हणून एक श्री सदस्य म्हणून, सद्गुरू परिवार म्हणून किंवा रामदासी बैठका म्हणून ज्यांचं प्रचंड मोठं नेटवर्क आहे. आता ते स्वतः कुणाला मतदान करा कुणाला करू नका हे सांगत असतील नसतील, मला त्या भानगडीत नाही पडायचं, परंतु ते लावत असलेलं कुंकू आणि शिंदे साहेबांचं कुंकू हे त्याच रामदासी बैठकांशी कनेक्शन असणार आहे. त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा शिंदे साहेबांच्या ह्या त्या बैठकांमधूनच त्या ठिकाणी तिथं नेटवर्क त्यांचं जोरात आहे, हे त्यांनी सुद्धा लपवलेलं नाही. आणि शिंदे साहेबांमुळेच आत्ता परवा आप्पा धर्माधिकारी यांना सुद्धा मागच्या वर्षी महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला, एका घरात दोघा जणांना दिला गेला. असं यांचं काय काम आहे? मी मागच्या काही दिवसापूर्वी सगळं उकरून काढलं होतं, त्यावेळेस लक्षात आलं यांचं नेटवर्क काय.
रामदासांच्या विचारांचा ते जागर करतात, पण शिवरायांचा फोटो सोबत लावून खोटा इतिहास सांगण्याचं सुद्धा काम करतात. मला धर्माधिकारी आणि त्यांच्या बैठकाबद्दल काही सांगायचं नाही किंवा मला बोलायचं नाही. मला एवढंच सांगायचंय की त्यांचं जे नेटवर्क आहे आज निवडणुकीच्या काळात हे चौथं महत्वाचं महाराष्ट्रातलं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाचा जो बहुतांश भाग आहे जिथं ताकदीनं हेच महायुतीचं सरकार एकदम घवघवीत सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये ज्या निवडणुकांमध्ये यश मिळवलं त्याचं कारण हे सुद्धा एक असू शकतं, हा माझा समज आहे आणि तो एक हजार एक टक्के आहे. संतोष शिंदे जे बोलतो अजिबात खोटं बोलत नाही किंवा ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं आपला तो धंदा नाही. लक्षात घ्या, यांचं सुद्धा नेटवर्क रामदास बैठकांच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या घरातल्या महिला किंवा पुरुष आज वेड्यासारखं करायला लागले. आज प्रत्येक ठिकाणी यांचं नेटवर्क आहे. यांची सुद्धा पूर्ण शक्ती या महायुतीच्या किंवा भाजप, शिंदे आणि पवार यांच्या पाठीशी, फडणवीसांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. याच्यामध्ये कुठलीही शंका घेण्याचं कारण नाही आणि ते नसतील असं होणारच नाही. आता मला सांगा, एवढ्या सगळ्या लोकांचं प्रचंड मोठं नेटवर्क आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या सगळ्यांचं प्रत्येक कार्यकर्ता हा पोट तिडकीनं काम करतो त्यांच्या त्यांच्या ह्याच्यासाठी आणि या सगळ्यांचा म्होरक्या असतो यांच्या विचारधारेचा माणूस. मग शिंदे साहेब मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, आमदार म्हणून सुद्धा याच लोकांमुळे निवडून आले किंवा येतात. अजितदादांना जे काही घवघवीत यश मिळाले असं चर्चा होते ते भाजपमुळं आणि या सगळ्या चार टीममुळं विसरून चालणार नाही. आणि भाजपच्या तर ही आयडिओलॉजीशीच कनेक्टेड असल्यामुळं यांचं यश मिळालंय असं मला वाटतं. महाविकास आघाडीकडे काय, पुरोगामी पुरोगामी म्हणायचं आणि ह्यांची अर्धी विचारधारा प्रतिगामी आहे आणि यांचे कार्यकर्ते आपसातच भांडत बसतात. आणि जे चळवळीशी कनेक्टेड लोक आहेत किंवा चळवळीचं नेटवर्क आहे या महाविकास आघाडीतल्या किंवा इंडिया आघाडीतल्या किंवा या पुरोगामी म्हणणाऱ्या पक्षाला सोबत असणाऱ्या आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या लोकांची जर ह्यांना किंमत नसेल तर ह्यांना यश मिळणार कुठलं आणि कुणाच्या जीवावर? उभा महाराष्ट्र जाणतोय, यांच्याकडे कसलंच नेटवर्क नाही, फक्त लोकांचा विरोध ह्या सत्ताधाऱ्यांना होता म्हणून कदाचित यश आलं असतं. पण ही जी लोकांशी कनेक्टेड असणारी माणसं सत्ताधाऱ्यांसोबत गेली म्हणून महाविकास आघाडीचा विषय संपला, विरोधक संपले असं म्हणायला हरकत नाही. बाकी तुम्हाला माझं सांगणं पटतंय का?
मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, नेटवर्क विचारधारेने कशी जोडली जातात आणि त्यांचा वापर करून यश कसं मिळवायचं हे मी सांगितलेल्या आत्ताच्या विवेचनातून आपण समजून घ्यावं. बाकी एवढंच. धन्यवाद. शेवटी यश ज्याला मिळालंय त्यांच्या हातात राज्याची सत्ता आहे, त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.